हाय गायज, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मंडळींनो, हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे आणि मला माझ्या ब्लॉगची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून करायची आहे. तर मी आता चाललेली आहे स्वामींच्या मठामध्ये, जे की येतं विलेपार्ले ईस्टला. चला तर मग भेटूयात.
नाही नाही म्हणायचे हे हा.
तुझं हवालदार काय करतो? फोन आला, व्हिडिओ कट झाले रे.
मग तुला बोललेले नको उचलू, तुला चालायला उचलायला.
मला नव्हतं माहिती ना.
हे मस्त आहे, एवढं इथून काढलेलं.
मठामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आतमध्ये जाता जाता आपण स्वामींच्या आवडीची चाफ्याची फुलं घेऊयात. मावशी फुले द्या. हो, thank you. आणि मंडळी, ह्या मठाची खासियत ही आहे की हे मुंबईतील प्रसिद्ध मठांपैकी एक मठ आहे आणि ह्या मठाची स्थापना 24 डिसेंबर 2000 साली करण्यात आलेली आहे. चला तर मग आपण जाऊयात आतमध्ये. गुरुवारची इथे खूप गर्दी असते, माणसे खूप उभी असतात, जागा नसते इथे. तर हे मठ रोजच चालू असते, तुम्ही कधीही इथे येऊ शकताय. अगदी गुरुवारी येऊ असं जरुरी नाहीये.
आपण ही टेस्ट करू तरी आपल्याला म्हणजे आपल्याला कळेल मग तिला लावल्यानंतर काय घेतात काय नाही.
नंतर
ऑल गुड. ओके, जरा प्रत्येक पॉईंट.
हा.
तर मित्रांनो, माझं दर्शन झालेलं आहे आणि खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर असा हा मठ आहे. तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा, तुम्हाला इथे येऊन नक्कीच बरं वाटेल. आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. मला नक्की कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Bye bye.